मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi Gosht ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीने मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये मुक्ता व सई या दोघी रोडवरून पळत असतात. तेवढ्यातच समोरून एक ट्रक जोरदार वेगाने त्यांच्या इथे येतो व त्यांना जोरदार धडक देतो व यामध्ये मुक्ता व सई यांचे निधन झालेले या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलेले आहे. व याच्याच पुढे पोलीस फोन करून सागरला याबद्दलची माहिती कळवतात व सागरला डेड बॉडी आयडेंटिफाय करायला तिथे बोलवतात. तेव्हा सागर हा ती डेड बॉडी आयडेंटिफाय करायला जातो. तेव्हा तिथे सई व मुक्ता यांचीच डेड बॉडी त्याला दिसते. तेव्हा सागरला हे पाहून खूपच मोठा धक्का बसतो. या दुःखद ट्विस्टमुळे मालिका आता एका वेगळ्याच वळणावरती गेलेली आहे. मुक्ताचे असे अचानक निधन दाखवण्यात आल्यामुळे चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. एकंदरीतच premachi Gosht या मालिकेमध्ये मुक्ता व सई यांचे निधन दाखवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही premachi Gosht ही मालिका पाहता का? तसेच या प्रोमोबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.